नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे प्रकार भाग 5 पाहणार आहोत. त्यामध्ये आपण पाहणार आहोत मूळ संख्या, म्हणजेच त्याला म्हणतो आपण प्राईम नंबर. तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये या मूळ संख्यांवर वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले गेले आहेत. तर ते सर्व प्रकारचे प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मूळ संख्या म्हणजे काय त्याची व्याख्या पाहूया. ज्या संख्यांचे दोनच विभाजक असतात. आता दोनच विभाजक म्हणजे काय, दोनच संख्यांनी भाग जातो, ते म्हणजे 1 आणि ती स्वतः, त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. बघा आता ह्याला जर स्पष्ट करायचं म्हटलं तर इथं मी संख्या लिहितो, नैसर्गिक संख्या 1 2 3 4 5 6 7, बरोबर, अजून पुढे आहेत. तर आता मला सांगा या 2 ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, तर या 2 ला 1 ने आणि 2 नेच भाग जातो, बरोबर आहे. तसंच या 3 ला पण जर तुम्ही विचार केला तर 1 ने आणि 3 नेच भाग जातो. परंतु ज्यावेळेस तुम्ही 4 ला भाग द्यायचं ठरवता तर 4 ला तुम्ही 1 ने पण भाग देऊ शकता, 2 ने पण भाग देऊ शकता आणि 4 ने पण भाग देऊ शकता. म्हणजे या ठिकाणी जे विभाजक आहेत 3चे ते 1 आणि ती स्वतः 3 आहे, बरोबर आहे, 3 स्वतः आहे. पण या ठिकाणी विभाजक किती आहेत, 3. म्हणजे या ठिकाणी काय फक्त दोनच विभाजक, म्हणजे ज्या संख्यांचे फक्त दोनच विभाजक असतात त्यांना आपण काय म्हणतो, मूळ संख्या. मग या ठिकाणी 5चे पण दोनच विभाजक आहेत, कारण की 1 आणि 5 नेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही. पण 6 ला जर विचार केला तर 6 ला 1 ने, 2 ने, 3 ने आणि 6 ने भाग जातो, म्हणजे या ठिकाणी 4 विभाजक आहेत मित्रांनो. मग ज्यांना दोनच विभाजक असतात त्यांना आपण काय म्हणतो, मूळ संख्या, बरोबर आहे. इथं तसंच दिलेलं आहे, म्हणजे ज्या संख्यांना इतर कोणत्याही संख्येनी भाग जात नाही, बघा 1 ने आणि 3 ने भाग जातो पण दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही, त्यांना आपण म्हणतो मूळ संख्या, बरोबर आहे. मग आता जर यांना जर मूळ संख्या म्हणत असाल तर या संख्यांना काय म्हणतात, बरोबर आहे, प्रश्न पडतो ना, तर यांना म्हटलं जातं संयुक्त संख्या किंवा काही पुस्तकामध्ये याला मिश्र संख्या सुद्धा म्हणतात, बरोबर आहे. संयुक्त संख्या लक्षात ठेवायचं आपल्याला. मग आता या संयुक्त संख्यांबद्दल आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे काय प्रश्न येतात ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आतापर्यंतच्या पेपरमध्ये आलेले सर्व प्रश्न मी कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या. मग 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या सर्व स्क्रीनवर दिलेल्या आहेत आणि या मूळ संख्येमध्ये कोणताही ठराविक क्रम नसतो मित्रांनो, हे सगळे आपल्याला पाठ करून ठेवायला लागतात, बरोबर आहे. तर आता हे काही दिवसामध्ये तुम्ही हे चार्ट बनवून तुमच्या जिथे पण तुम्ही स्टडी टेबल वगैरे असेल तुमचं तिथे चार्ट बनवून लावा, हे पाठ होऊन जातात. हे बेसिक आहे, काही जणांना पण पाठ असतील पण. तर ह्या आता बघा मेन ह्या 100 पर्यंतच्याच प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात मॅक्झिमम तर 1 ते 100 पर्यंत, बरोबर आहे. कसे प्रश्न येतात, फिरून कसे विचारले जातात, ते सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत. मग आता काय दिलंय, 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत तर 25 आहे. आता ते कोणकोणते आहेत ते तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता, याचे स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला लिहून पण ठेवला तरी चालेल, बरोबर आहे. तर 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत, 25. मग आता मला सांगा, जर 100 पर्यंत मूळ संख्या जर 25 असतील तर 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती आहे, बरोबर आहे. जसं की आपण बोललो होतो मूळ संख्या सोडून उरलेल्या संख्या काय असतात, संयुक्त संख्या. पण संयुक्त संख्या या ठिकाणी आहे 74, बरोबर आहे. मग 25 आणि हे 74 जर मिळवले हे 99च होतात सर, मग 1 ते 100 मधली एक ही संख्या जी आहे ती मूळ ही नाही व संयुक्तही नाही. हे IMP लक्षात ठेवा, यावर पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेला आहे. एक ही संख्या मूळ ही नाही आणि संयुक्तही नाही. आता याचं कारण जर पाहिजेच बोललात तुम्ही, एक ही संख्या मूळ ही नाही आणि संयुक्तही नाही, तर याचं सोपी व्याख्या सांगतोय. कारण की मूळ संख्यांची कॅटेगरी काय आहे, मूळ संख्यांमध्ये कोणते की दोन विभाजक पाहिजे आपल्याला. किती पाहिजे, याची कॅटेगरी कशी ओळखली जाते, दोन विभाजक. कोणते कोणते, एक आणि ती स्वतः, बरोबर आहे. असे दोन विभाजक पाहिजे. आणि संयुक्त संख्याची कॅटेगरी काय आहे, दोन पेक्षा जास्त विभाजक, म्हणजे काय 1 2 3, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये 6 पण आले तर हे 6चे आपल्याला हे विभाजक पाडले तर आपण 4 विभाजक म्हणतात, म्हणजे 2 पेक्षा जास्त विभाजक. बघा दोन विभाजक असलेली कॅटेगरी याच्यामध्ये जाते आणि 2 पेक्षा जास्त असेल तर याच्यामध्ये जाते, बरोबर. मग मला सांगा या एकचे किती विभाजक आहे, तो एकचा विभाजक तो एकच स्वतःच आहे, म्हणजे एकच विभाजक आहे. म्हणून ही संख्या मूळ संख्यांच्या बी कॅटेगरी मोजली जात नाही आणि संयुक्त संख्येच्या कॅटेगरीमध्ये पण मोजली जात नाही. म्हणून एक ही संख्या मूळ ही नाही व संयुक्तही नाही. मग आता या मूळ संख्यांवर मॅक्झिमम काय काय प्रश्न आले ते आपण आता पाहूया. बघा 1 ते 100 पर्यंतच्या सर्व जे 25 मूळ संख्या आहेत या ठिकाणी मी टेबल स्वरूपामध्ये लिहिले. आता हा टेबल लिहिण्याचं कारण काय, तर हे टेबल लिहिण्याचं एकतर आपल्याला पाठांतर करण्यासाठी पण सोपं होतं आणि दुसरं म्हणजे या टेबल अनुसार आपल्याला जे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये आपल्याला मदत होते या टेबलची. काय काय मदत होते तो बघा. तर 25 मूळ संख्या सांगितले तर तुम्ही ह्या संख्या एकूण जर मोजत गेला तर सगळे हे काय येतात, एकूण बेरीज केलात ते सगळे 25 येतात. त्याच्यानंतर हे पाठ करण्यासाठी सोपं आहे. 10-10च्या टप्प्यामध्ये मी सगळे लिहिलेले आहेत, 1 ते 10, 11 ते 20, 21 ते 30 असे 10-10चे टप्पे घेतले 91 ते 100 पर्यंत. तर 4 4 2 2 3 2 2 3 2 1 हे असं पाठ ठेवू शकतो, म्हणजे 10-10च्या गटातले संख्या पाठ होऊन जातात. बघा ही संख्या कशी पाठ ठेवायची, 4 4 2 2 3 2 2 3 2 1. हे एकदा पाठ केलात मोबाईल नंबर सारखं तर मग तुम्हाला 10-10च्या टप्प्यामध्ये लक्षात येतं. आता बघा मध्येच विचारलं जातं प्रश्न, 51 ते 60 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत. बघा 51 ते 60 पर्यंत किती आहेत, तर आपल्याला लक्षात येतं हे आहेत 10 पर्यंतचे, बरोबर, हे 20 पर्यंत, 30 40 50 60, 60 पर्यंत किती आहेत, 2 आहेत. बघा म्हणजे इथं किती भेटले आपल्याला 2. 51 ते 60 पर्यंत किती आहेत, 2च मूळ संख्या आहेत. म्हणजे असे प्रश्न सोडवण्यासाठी पण या आपल्याला कोडिंगची मदत होते, हे संख्यांची मदत होते. पहिला तर क्लिअर केला मी तुम्हाला. आता याच्यावर प्रश्न कसे येतात, तर या ठिकाणी पहिला प्रश्न दिला मी तुम्हाला, सर्वात लहान सममूळ संख्या कोणती. बघा सर्वात लहान सममूळ संख्या कोणती आहे मित्रांनो, 2. सर्वात लहान सममूळ संख्या कोणती आहे, 2, बरोबर आहे. मग आता ही एकमेव सममूळ संख्या आहे हे लक्षात ठेवा. सम असणारी जे मूळ संख्या आहे ती एकमेव म्हणजे 2 आहे, कारण की याच्या पुढचे जेवढ्या बी संख्या तुम्ही ह्या टेबलमध्ये बघाल किंवा ह्या 100च्या पुढे पण बघाल तर हे सर्व संख्या आपल्याला विषम भेटतील, सम भेटणार नाही. सम ही एकमेव सममूळ संख्या आहे, तिचं नाव आहे 2. काय म्हणतो आपण तिला, 2. लक्षात येतं. मग अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारले जातात. प्रत्येक प्रश्न आपण क्लिअरपणे बघणार आहोत. तर पुढचा प्रश्न काय बघा या ठिकाणी, सर्वात लहान 2 अंकी, तर प्रिंटिंग मिस्टेक आहे, 2 अंकी मूळ संख्या कोणती. सर्वात लहान 2 अंकी मूळ संख्या कोणती. मग आता सर्वात लहान जर 2 अंकी मूळ संख्या म्हणलं तर ती किती येणार आहे, 11. सर्वात लहान 2 अंकी मूळ संख्या किती येणार आहे, 11.
आता पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, 1 ते 100 पर्यंत सर्व 25 मूळ संख्यांची बेरीज किती? तर मित्रांनो या सगळ्याच्या सगळ्या 25 मूळ संख्यांची आपल्याला काय करावं लागणार आहे, बेरीज करावं लागणार आहे. अशा पद्धतीने हे प्रश्न येतात. आता प्रत्येक मूळ संख्या लिहून बेरीज करणं शक्य नसतं आणि याच्यासाठी कोणता फॉर्म्युला पण नाही, तर हे तुम्हाला पाठांतर करूनच ठेवायचं आहे. 1 ते 100 पर्यंतच्या ज्या 25 मूळ संख्या आहेत त्या सर्वांची जर बेरीज करायला बघितला तर ती बेरीज येते 1060, म्हणजेच 10 60. लक्षात कसं ठेवायचं आहे, 10 60. या सर्व मूळ संख्यांची बेरीज किती येते, 10 60. हे असे बेसिक प्रश्न आहेत जे तुम्हाला पुस्तकामध्ये पण भेटतील. मग सर तुम्ही काय शिकवताय, तर मी पुढचे काही ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न आहेत जे पेपरमध्ये खूप वेळा परीक्षेमध्ये विचारले गेले. रिसेंटली काही मुंबई पोलीस भरती असो किंवा जे स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्यामध्ये विचारलेले प्रश्न मी कव्हर करणार आहे. तर बघा आता पुढचे प्रश्न काय येणार आहेत आपल्याला. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न काय आहे, एकक स्थानी 1 असणाऱ्या 2 अंकी मूळ संख्यांची बेरीज किती? आता बघा 2 अंकी मूळ संख्या पाहिजे पण एकक स्थानी काय पाहिजे त्यांच्या, 1 पाहिजे. मग एकक स्थानी 1 म्हणजे हे बघा एकक स्थानी 1 आहे, या ठिकाणी पण एकक स्थानी 1 आहे, एकक स्थानी 1 आहे, एकक स्थानी 1 आहे, एकक स्थानी 1 आहे. बघा हे टेबलमध्ये तुम्हाला भेटल्या. तर त्या संख्या या ठिकाणी लिहितो मी 11, 31, 41, 61, 71. या सगळ्या संख्यांची जर या पाचही संख्यांची जर बेरीज केली आपल्याला तर या सगळ्या संख्यांची बेरीज किती येणार आहे आपल्याला, 215. हे रिसेंटली कोणत्या तरी पोलीस भरतीला आलेला आहे मित्रांनो. असे स्पर्धा परीक्षेला प्रश्न आपल्याला विचारले जातात. या टेबलच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता पुढचे प्रश्न काय आहेत आपण पाहूया. आता काय दिलेलं आहे या ठिकाणी प्रश्न, 21 ते 40 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? आता 21 ते 40 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज म्हणजे तुम्हाला या चार संख्यांची बेरीज करायची, बरोबर आहे. आता ज्याचा त्याचा लॉजिक वेगळा असतो मित्रांनो. तुम्ही काही जण बघा परीक्षेला बसल्यानंतर ना थोडंसं तुम्ही स्वतः पहिले वेल प्रिपेअर राहिलात ना तर परीक्षेचे प्रश्न लवकर सुटतात. आता काही जण याला काय करणार 23, बरोबर आहे, ज्याचा त्याचा माइंडसेट असतो, ज्याची त्याची पद्धत असते, ही सगळ्यांची बेरीज करणार. मग या सगळ्यांची बेरीज केल्यावर तुम्हाला उत्तर किती येणार आहे, 120. आता बघा मी काय करतोय, ह्या दोघांची जर बेरीज केली, हे 20 आणि 30 त्यात होतात 50 आणि वरचे 10 म्हणजे 60, बरोबर आहे. आणि अशी जर बेरीज केली तर हे पण 20 आणि 30 म्हणजे 50 आणि हे वरचे 10 म्हणजे हे पण किती झाले 60, म्हणजे इथे किती येणार आहे 120. म्हणजे ज्याचा त्याचा लॉजिक असतं. कसं असतं माहिती आहे का, अंकांची खेळता आलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला अंकांची खेळता आले, त्यांचे डोळ्यामध्ये अंक बसले, आपल्याला लक्षात आले बेरीज कशा करायचे काय करायचे. काही जण हीच मेथड अजून पण वापरतात, वापरा असं नाही, ज्यांचं मॅथमॅटिक्स फास्ट आहे, ज्याचे बेरीज वजाबाकी फास्ट आहे करा, पण शक्यतो होईल तेवढं गणितांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघायला शिका, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघायला शिका, तर तुम्हाला गणित सगळे सोपे जाणार आहे, बरोबर आहे. चला आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, 51 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज. मग 51 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज म्हणजे ही बेरीज. परत या ठिकाणी जर तुम्ही असा क्रॉस बेरीज आणि अशी क्रॉस बेरीज केलात तर याचे 120 आणि दुसऱ्याचे पण 120 म्हणजे किती झाले 240. म्हणजे 51 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती येते 240.
बघा मित्रांनो, प्रश्न जर तयार करायचे म्हणले तर भरपूर प्रश्न तयार होतात. आता बघा, तुम्हाला जर साधं सिंपल विचारलं गेलं की पहिल्या 10च्या टप्प्यातील बेरीज किती, तर इथं तुम्हाला बेरीज येते 17. जर पुढच्या 10च्या टप्प्यातील विचारलं तर इथं बेरीज येते किती, 60. आणि जर 1 ते 20 पर्यंतची विचारली तर किती येते, 77. हे तुम्हाला अंक बघा, एकदा तुम्ही टेबलला व्यवस्थित पाठ करून घेतलात ना, एकदा पाहिलात ना, हे बघा 120. आता यांची बेरीज जर केलात तर माझ्या मते 131 येते. आता ही बेरीज कशी केली सर? बघा तुम्ही काय करणार, बाजूला अंक लिहून नाही, 40 40 40 प्रत्येकामध्ये आहे, 120 झाले. आणि या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 7 आहेत म्हणजे 10 झाले आणि वरचा एक 11 म्हणजे ते वरचे 11, 120 आणि 11 केले तर 131 येणार ना मित्रांनो. मग तसंच किती केलं आपण, 240, थोड्या वेळापूर्वीच बघितलं होतं मागच्या प्रश्नामध्ये. म्हणजे असे काही लॉजिक्स असतात, ते लॉजिक्स तुम्हाला लक्षात ठेवायचे म्हणजे तुम्हाला उत्तर बरोबर येईल, बरोबर आहे. हे बघा इथे बघा, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 21 म्हणजे 210 झाले. आता या दोघांची जर बेरीज केली तर हे वेगळे 10 झाले आणि वरची किती आहे 3 म्हणजे 13. याच्यात जर 13 ऍड केले तर झाले किती, 2 2 3, सिंपल. म्हणजे बेरीज करण्याचे पण इथल्या इथं पण आपण करू शकतो, पेपरमध्ये पण अंक लिहून करू शकतो, काही हरकत नाही जर तुम्ही उभी मांडणी करून केलात तरी, पण ज्याचे त्याची स्पीडवर डिपेंड करतं. मग आता या ठिकाणी काय प्रश्न दिलेला आहे, अशा दोन अंकी मूळ संख्या किती ज्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यास पुन्हा मूळ संख्याच मिळते. बघा काय प्रश्न विचारलाय, अशा दोन अंकी मूळ संख्या किती म्हणजे किती संख्या आहे की ज्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यावर परत आपल्याला मूळ संख्याच मिळते, बरोबर आहे. मग हा प्रश्न पण पेपरला आलेला आहे मित्रांनो. बघा 11 एक मूळ संख्या आहे ज्याच्या अंकांची आपण अंक अदलाबदल केली तर परत 11च मिळतं, एक भेटलं. त्याच्यानंतर दुसरं 13 आहे. बघा 13च्या अंकांची अदलाबदल केलं तर आपल्याला किती मिळतं, 31, 31 पण मूळ संख्याच आहे, बरोबर आहे. मग त्याच प्रकारे आपल्याला जर तुम्ही घेतलात 737 याच्या अंकांची अदलाबदल केली तर आपल्याला भेटतं किती, 73, 73 पण मूळ संख्याच आहे, बरोबर ना. मग अजून एक पुढचा कोणता घेऊ, त्याच्यानंतर येतो कोणती संख्या, त्याच्यामध्ये एक राहिली इथं 17, 17 म्हणजे 71 पण होईल का, 17 आणि 71 दोन्ही पण मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर येतं किती, 79, त्यालाच आपण रिव्हर्स केलं तर 97, सगळ्यात मोठी दोन अंकी मूळ संख्या, बरोबर आहे. मग टोटल किती भेटले, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, म्हणजे 9 संख्या आहेत मित्रांनो. अशा दोन अंकी मूळ संख्या किती ज्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यास पुन्हा मूळ संख्याच मिळते. हा प्रश्न आतापर्यंत किती जणांनी बघितला होता लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्न मला माझ्या व्हिडिओमध्ये 100% सांगतो, तुम्हाला फायदाच होणार आहे. शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सगळे प्रश्न व्यवस्थित कळणार आहेत आणि असे वेगवेगळे प्रश्न पण तुम्हाला मिळणार आहेत. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, प्रश्न काय, सर्व दोन अंकी मूळ संख्यांची बेरीज किती, बरोबर आहे. आता हा प्रश्न मला सांगा इथून इथपर्यंत शक्य आहे का बेरीज करणं? मग आपल्याला थोडासा माइंडसेट वापरायचा आहे. सरांनी टोटल 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती सांगितली होती, 10 60, आणि त्यामध्ये हे वरच्या चारच मूळ संख्यांची बेरीज सरांनी सांगितली होती 17, बरोबर आहे. मग हे 17 याच्यातून वजा करून टाका, बरोबर आहे. म्हणजेच 10 मधले, आता बघा काही जण बेरीज करताना पण असे करतात, ठीक आहे काय हरकत नाही. हे 60 होते, बरोबर आहे. 60 मधले पहिले 10 काढले म्हणजे राहिले 50, 50 मधले वरचे 7 काढले राहिले किती, 30 43, म्हणजे 1043, 1043 ही झाली बेरीज. कोणत्या, सर्व दोन अंकी मूळ संख्यांची बेरीज. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्यांवर कसे प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.